हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांनी मजेतच असायला हवं आणि मी सुद्धा खूप खूप मजेत आहे. तर पहा, आज डायरेक्टली ना घरून काय मला ब्लॉग कंटिन्यू करायला वेळच भेटला नाही. सो मी डायरेक्टली बाहेर आल्यावरतीच इथून ब्लॉग कंटिन्यू करते आणि मला येण्यासाठी काही बस भेटली नाही. <laughs> सो त्यासाठी ना मी इथे रिक्षाने आलेली आहे. त्याचबरोबर पहा, कशासाठी काय हे तर तुम्ही स्टार्टिंगला म्हणजे थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी आज चाललेली आहे शॉपिंगसाठी, जे की संक्रांतीची म्हटलं किंवा असंच म्हटलं तरीही चालेल, कारण संक्रांतीसाठी असं काही स्पेशल नाही, बट संक्रांती आता येते आहे. संक्रांतीला असं जे आपलं म्हणजे सुवासिनीचं जे असतं ना, जे की जोडवे, त्याचबरोबर मंगळसूत्र, कानातले काय काय असतं ते, सो ते करतात मोडून. सो मी त्याच्यासाठीच आत्ता आलेली आहे. इथे मी करणार आहे, मला सुई धागा कानातले करायचे, सो मी त्याच्यासाठी इथे आले होते. सो इथे मला जोडवे ना, हे पण खूप जास्त जोडवे आवडले. त्यानंतर ना जी डिझाईन आहे ना ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे इयरिंग्सची. आणि दुकानात आलं ना की असं होतं मग काय घेऊ काय नाही, हे आवडतं ते आवडतं, पण मला अशा घ्यायच्या होत्या ना साखळ्या की ज्या डबल असतील, कारण की ना डबल म्हणजे माझ्या चेहऱ्याला सूट होतील अशा, पण त्या मला व्यवस्थित दिसत नव्हत्या. सो मग मी ना ह्या दोन डिझाईन होत्या त्या ज्या मला जास्त आवडलेल्या. एकामध्ये होत्या ना त्या मिनार होत्या आणि ज्या दुसऱ्या होत्या ना त्या तीन याच्या साखळ्या होत्या, पण त्या जास्तच भरीव वाटत होत्या. आणि हे जे मिनारवाले होते ना मग ते मला जास्त आवडले. बट हे काय मी घेतले नाही, हे फक्त मी बघितले. जे की मी घेतलेले आहेत ना त्यामध्ये पण मिनार आहेच, बट हे जे आहेत ना तर ते एकदम असे गोल आहेत आणि मी जे केलेत ना ते थोडेसे चपटे, म्हणजे त्याच्यामध्ये कसं मिनार जास्त दिसून येतात. आणि मी तुम्हाला ती म्हणजे जे मी केलेले आहेत ना ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे घरी गेल्यावर. त्याचबरोबर पहा, जेव्हा आपण स्वतःचं काहीतरी घेतो ना, म्हणजे स्वतःच्या पैशाने, तो एक आनंद खरंच खूप वेगळा आहे. आणि मग मी ते येताना ना असे म्हणजे कानामध्ये वेअर करून आले, कारण की मला खूप जास्त आनंद होत होता. मग मी येताना डायरेक्टली वेअर करून आले आणि कसे दिसतात ते सुद्धा मला नक्की कॉमेंट करा. तर कालचा ब्लॉग डायरेक्टली मी आज कंटिन्यू करते, आता दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करते. तर आता वाजले सकाळचे 11:30. सगळं ना जे काही होतं ना आवरायचं ते पटकन आवरून घेतलं, कारण की मला प्रमोशन पण करायचं होतं, सो त्याच्यासाठी. तर हे तुम्ही पाहताय, हे मंगळसूत्र मी वेअर केले. मंगळसूत्रासाठीच मग मस्त अशी पार्टीवेअर साडी वेअर केली आहे. सो कशी दिसते सांगायला विसरू नका. तर ह्या ज्या मंगळसूत्र आहे ह्या मंगळसूत्रावरती इयरिंगसुद्धा आहेत. तर मग हे जे काल तुम्ही पाहिलेत जे की मी सोन्याचे इयरिंग्स केलेत, तर ते ना मला आता काढून ठेवायचे आहेत, कारण याच्यावरती जे आहेत ना मॅचिंग, सो ते वेअर करून प्रमोशन करायचं आहे. सो त्यासाठी म्हटलं आपला जो कालचा व्हिडिओ राहिलेला आहे आणि तुमच्यासोबत जी डिझाईन होती ना माझ्या आता कानातल्याची, जे की मी सोन्याचे केले, त्याची पण शेअर नाही केली, कारण की हे आवडते की ते आवडते असं सोनाराच्या जर दुकानात गेलं ना तर आपल्याला काय आवडेल ना सांगताच येत नाही. सगळ्या काही डिझाईन बघून झाल्या आणि सगळ्यात लास्टवाली ही दाखवली, तर हीच जास्त आवडली. तर आता ही जी डिझाईन आहे ना, सो मी आता इयरिंग्स काढले ना की एक साईडला फोटोज पण ॲड करेल, कारण की मग फोटोज जर दाखवले ना तर व्यवस्थित दिसेल. सो ह्या फक्त साखळ्या केल्यात आणि वरचं जे आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे की मी आधीच केलेले आहे. साखळ्या ज्या आहेत त्या 2.5 ग्रॅमच्या आहेत आणि खूप सुंदर अशी आहे डिझाईन, मला नक्की कॉमेंट करा. तर त्याचबरोबर मी आज कशी दिसते ते सुद्धा मला सांगा. आणि हे जर मंगळसूत्र तुम्हाला हवं असेल तर मी त्याची इन्स्टाला पूर्ण डिटेल्स देणारच आहे, त्यामुळं इन्स्टाची पण तुम्ही स्टोरी एकदा नक्की चेकआउट करा. आणि खूप सुंदर असं मंगळसूत्र एकदम लाँगमध्ये येतं आहे. आता माझी हाईट पण भरपूर आहे पहा, तर खूप मस्त आहे. जर संक्रांतीसाठी कुणाला हवं असेल तर, किंवा मग अशा पार्टीवेअर साड्यांवरती खूप छान वाटतात असे मंगळसूत्र. सो तुम्हालाही जर घ्यायचं असेल तर तुम्ही माझी स्टोरी एकदा नक्की चेकआउट करा. हां, इन्स्टावरती मी याचे सगळे डिटेल्स देणार आहे. सो कशी दिसते मी, मला थोडंसं अजून आवरायचं आहे, कारण की म्हटलं की हे इयरिंग्स काढण्याच्या आधी आपला ब्लॉग कंटिन्यू करूयात, कारण की काढल्यावरती मग परत आता मी लगेच परत घालणार नाही आहेत सोन्याचे कानातले, कारण की कसं आता हे 2-4 दिवस संक्रांती, त्याबरोबर शूट ह्या त्या गोष्टी आहेत, त्यामुळं ना मग परत जे आपण ज्वेलरी घालतो त्याच्यावरती मॅचिंग इयरिंग्स घालतो, त्यामुळं मग हे सारखं सारखं काढणं नको. मग आता शूट वगैरे झालं ना, संक्रांती झाली ना की मग परत वेअर करता येईल. तर त्यासाठी कसे दिसतात मला इयरिंग नक्की सांगा. म्हणजे असे जे आहेत ना हे मी मला खूप दिवसाचे करायचे होते, पण मी असे फर्स्ट टाईम घातलेत, म्हणजे सुई धागा. तर हे मला कसे दिसतात ना ते सुद्धा मला सांगा नक्की. म्हणजे आता कसं एखादी सवय नसली ना की मग ते थोडं चेहऱ्याला थोडंसं वेगळं वाटतं, पण मला खूप जास्त डिझाईन आवडली याची. आणि कशी दिसते मला ते सुद्धा सांगा. म्हणजे असे पफ वगैरे वेअर असं घातले ना थोडंसं की मग ते जरा व्यवस्थित वाटेल. असं मला असं चपटं चपटं वळण असं चांगलं वाटत नाही असं वाटतं. तर ठीक आहे, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि माझी याची डिझाईन कशी वाटली ते सुद्धा मला नक्की सांगा. त्याचबरोबर मी तर खूप म्हणजे खूप जास्त खुश आहे, कारण की का जसं मला पहिल्यांदा पेमेंट आलं होतं ना, सगळ्यात पहिलं जे पेमेंट येते ना आपलं यूट्यूब, तेव्हा आपण खूप जास्त खुश असतो. कारण की कसं आपण काहीतरी करतो आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी भेटतं, मग तेव्हा आपण सगळ्यात जास्त खुश असतो. तशीच मी आता ह्यावेळी खुश झाली आहे, कारण की जसं की मी तुमच्यासोबत आधी पण शेअर केले व्हिडिओमध्ये, माझं पेमेंट ते होतं ना.
ते गुंतलं होतं, म्हणजे मी बँक चेंज केली त्यामुळं मग ते येतच नव्हतं. आणि मला वाटलं होतं की आता येतं आहे की नाही, येतं आहे की नाही, <laughs> तरी पण मी काय असं मनातले माझे म्हणजे जे होतं ना की पहिलं पेमेंट नाही आलं, म्हणजे आताचं जे पेमेंट गुंतलेलं आहे ते आलं नाही, मग आता येतं आहे की नाही, तरी पण मी व्हिडिओ बनवत राहिले. शेवटी देवाला पण माझी दया आली असेल की नाही, मी जे डॉक्युमेंट्स वगैरे बँकेत दिले होते ना, मग ते सगळं व्यवस्थित झालं आणि माझं पेमेंट पण आलं. त्यामुळे मी खूप जास्त खुश झाले, कारण की पेमेंट अडकलं होतं, मग म्हटलं येतं आहे की नाही, <laughs> त्यामुळं मी खूप जास्त खुश झाले. आणि मग म्हटलं काय होतं, पेमेंट आलं ना की मग ह्या सगळ्या गोष्टी असे खर्चून जातात, आपल्याला हे घ्यावंसं वाटतं, ते घ्यावंसं वाटतं. आणि खूप दिवसाचे मला याला साखळ्या करायच्या होत्या. सो मग मी पटकन गेले शॉपमध्ये आणि मग मस्त अशा साखळ्या केल्यात. जास्त काही मी शूट नाही केलं तिकडचं, खूप साऱ्या गोष्टी घेतल्या, बट काही शूट नाही केलं, कारण की कसं जास्त दगदग होती, तुम्हाला तर माहिती आहे. रिक्षाने गेले आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हटलं नकोच, जेवढं होईल तेवढं थोडंसं शूट केलं आणि थोड्या वेळातच मग घरी आले. घरी येऊन खूप दमल्यासारखं झालं, त्यामुळं मग ब्लॉगचा एंड पण केला नाही, डिझाईन पण दाखवली नाही तुम्हाला. आणि मग म्हटलं जाऊ द्या, डायरेक्टली आज सकाळी ब्लॉग कंटिन्यू केला आहे आणि ब्लॉगचं पण इथंच एंड करूयात. पेमेंट किती आला आता तुम्ही एक्सायटेड असतात, पेमेंट किती आलं ते तर सांगितलंच नाही. सो मी तुम्हाला सांगितले माझ्या साखळ्या किती ग्रॅमच्या आहेत, त्यानुसार माझं पेमेंट आलेलं आहे. सो असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा आणि खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. इथून पुढचे ब्लॉग नक्की पहा. इथून पुढचे ब्लॉग जे आहेत ते खूप खूप स्पेशल घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. सो ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. Bye bye. त्याचबरोबर डिझाईन पहा अशी आहे, म्हणजे साखळ्या तुम्हाला कशा वाटल्या ना ते नक्की कॉमेंट करा एकदा. इथे खाली तुम्ही पाहताय ना, तर ह्या डबल आहेत आणि वरती ह्या अशी मिनार भरलेली आहे. छान वाटतात, म्हणजे मिनार वगैरे असेल तर. ब्लॅक कलरचे मणी आहेत आणि ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन आहे, खूप छान वाटते. सो कसे वाटले तुम्हाला नक्की कॉमेंट करा मला एकदा.